नमस्कार, अध्यात्म साधना या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पिंपळाच्या वृक्षाच्या पवित्रतेचे धार्मिक कारण आणि शास्त्रीय कारण काय आहे. पिंपळाचे वृक्ष सर्व वृक्षांमध्ये सर्वात पवित्र मानले गेले आहे, कारण हिंदू धर्माच्या आस्थेनुसार स्वयं भगवान श्री विष्णू पिंपळ वृक्षामध्ये निवास करतात. श्रीमद भगवद्गीता यामध्ये स्वयं भगवान श्रीकृष्णचंद्राने आपल्या श्रीमुखातून उच्चारित केले आहे की वृक्षामध्ये विष्णू, खोडामध्ये केशव, फांद्यांमध्ये नारायण, पानांमध्ये भगवान हरी आणि फळांमध्ये सर्व देवतांनी युक्त अच्युत भगवान सदैव निवास करतात. वैज्ञानिक दृष्टीने पिंपळ कशा प्रकारे पूजनीय आहे? पिंपळच असा एकमेव वृक्ष आहे की जो 24 तास दिवस रात्र ऑक्सिजनाचे उत्सर्जन करतो, जो सर्व सजीवांसाठी प्राणवायू म्हटला जातो. प्रत्येक सजीव ऑक्सिजन घेतो आणि कार्बन डायऑक्साईड सोडतो. वैज्ञानिक शोधामध्ये हे तथ्य सिद्ध झाले आहे की ऑक्सिजन देण्याखेरीज पिंपळ वृक्षामध्ये अन्य अनेक विशेषता आहेत, जसे त्याची सावली थंडीमध्ये उष्णता, गरमी देते व गरमीमध्ये शीतलता देते. त्याशिवाय पिंपळाच्या पानांना स्पर्श केल्याने वायूमध्ये असणारे संक्रामक किटाणू नष्ट होतात. आयुर्वेदानुसार पिंपळाची साल, पाने आणि फळे इत्यादीपासून अनेक प्रकारचे रोगनाशक औषधे बनवतात. अशा प्रकारे वैज्ञानिक दृष्टीने पिंपळ वृक्ष पूजनीय आहे.